आपण सांग शांततेच आव्हान दिले ना सगळ्या तालुक्यामध्ये शांततेचं आव्हान दिलं असं राजकीय करू नका सगळ्यांनी एवढं मी सांगायचं तिथे उपस्थित नव्हतो पण माझ्या संबंध प्रकार कानावरती आला आमदार सुमंत तिथे होत्या खासदार विशाल पाटील होते प्रोटोकॉल मध्ये ज्या गोष्टी बसत नाहीत त्या गोष्टी कदाचित तिथे झाल्या आणि रिंग रोडच्या विषयावरून जे परवा गडकरी साहेबांनी निरोप खासदारांकडे दिला होता तो निरोप फक्त खासदार साहेबांनी त्या बैठकीमध्ये सांगितला आणि श्रेयवादासाठी आपआपलेली काही मंडळी त्या ठिकाणी त्यांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला खासदारांच्या दिशेनं धावून जाण्याचा प्रयत्न केला आणि आमदार सुमंत व्यासपीठावरती होत्या खासदार व्यासपीठावरती होते आणि व्यासपीठाकडे शिव्या देत धावून येणं हा काय प्रकार आहे हे कदाचित त्यांनी देखील समजून घेण्याची आवश्यकता आहे तासगाव तालुक्यामध्ये कवटेमकळ तालुक्यामध्ये मोगलाई लागलेली नाही ते येणाऱ्या काळामध्ये आम्ही दाखवून देऊ असेल असेल कुठल्या भूमिकेतून चाललेले आता त्यांची भूमिका किंवा ते कुठल्या दशेतून चाललेले आहेत हे मी सांगायची आवश्यकता नाहीये पण काही जुन्या जाणत्या लोकांबरोबर ज्यावेळेस मी बोलतोय त्यावेळेस वैफल्यग्रस्त लोक असे वागतात असं मला जुनी मनता है। लोक म्हणतात त्यामुळं लोक जे म्हणतात ते मी तुम्हाला सांगतोय आणि तशा पद्धतीची भावना त्यांची असाव